श्रावण महिना म्हटले की बहुतांश लोक उपवास करतात. मग उपवासाचा रोज साबुदाणा, खिचडी, वडे खाऊन कंटाळा येतो. मग 10 मिनिटात बनणारा रताळा बटाटा किस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तसेच रताळा किस म्हटला की किसाचा लगदा होतो किंवा चिकट होतो, तो होऊ नये म्हणून आपण एक सिक्रेट पदार्थ ह्याच्यात घालणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला पाहूया रेसिपी. हे मी रताळे घेतलेले आहेत. हे रताळे स्वच्छ धुवून घेतलेत. रताळे धुवायच्या आधी अर्धा तास पाण्यात ठेवायचे, म्हणजे त्याच्यावरची जी माती असते ती माती संपूर्ण निघून जाते. रताळे स्वच्छ धुवून घेतली. एक किसणीच्या साहाय्याने आता आपण रताळे आणि बटाटे दोन्ही किसून घेणार आहोत. रताळे आणि बटाटा आता किसून झालेलं आहे आपलं. ह्याला मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवू द्या. कढईमध्ये मी तूप टाकले थोडंसं, 1 चमचाभर तूप टाकून घ्यायचं. तूप गरम झालं त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं. जिरं पण चांगलं गरम झालं. हिरवी मिरची आहे 2-3. आता तुम्हाला जसं तिखट लागेल तसं हिरवी मिरची टाकून घ्यायची. हा कढीपत्ता, उपवासाचा जर कढीपत्ता खात असेल तर टाकायचा, नाही टाकला तरी चालेल. आणि हा रताळ्या बटाट्याचा किस, हा किस टाकून चांगलं परतून घ्यायचं. हे परतून झाले त्याला एक 5 मिनटं चांगली वाफ येऊन द्यायची. 5 मिनटं झालेली आहेत, किसाला चांगली वाफ आलेली आहे. आता हे चांगलं परतून परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे मी 1 चमचाभर ताक घेतलेले, ते ताक टाकून घेते. ताक टाकून चांगलं असं हलवून हलवून घ्यायचं आणि परत त्याला एक 5 मिनटं वाफ येऊन द्यायची. त्याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकून घेतला 1 चमचाभर. चवीनुसार मीठ टाकायचं उपवासाचं आणि परत चांगला त्याला हलवून घ्यायचं. याच्यामध्ये मी साखर टाकलेली नाही आहे, कारण रताळं गोडच असतं म्हणून याच्यामध्ये साखर टाकलेली नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडी साखर टाकली तरी चालेल. आता आपला रताळा बटाट्याचा किस तयार झालेला आहे, शिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. हे ताक टाकलं की एक असा लगदा होत नाही, तरी असं सुट्टं सुट्टं किस होतं. आता या किसाबरोबर खाण्यासाठी आपण काकडीचे रायता बनवणार आहोत. तर ही मी काकडी घेतलेली आहे. काकडी सोलून त्याची अशी किसून घ्यायची. आपली काकडी किसून झालेली आहे, ती बाजूला ठेवते मी. हे मी दही घेतलेलं आहे, एक घरी लावलेलं दही आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकलं, थोडी साखर, पिठी साखर टाकलेली आहे, हे थोडंसं जिरा पावडर टाकलं आणि दही चांगलं असं फेटून घेतलं. त्याच्यामध्ये आपण जी काकडी किसून घेतली होती ती टाकून घ्यायची.
हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण फोडणी देणार आहोत. तर फोडणी देण्यासाठी ही मी पळी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तूप टाकलं थोडंसं. तूप गरम झालं, त्याच्यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं चांगलं आता तडतडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी मी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आता तुम्ही खात नसाल मिरची पावडर तर हिरवी मिरची टाकली तरी चालेल. हे दह्यावर तुम्ही ओतून घेतलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर टाकलेली आहे वरती. हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता एका वाटीमध्ये मी काढून घेते. एका प्लेटमध्ये आपण रताळाचा किस पण घेणार आहोत. 10 मिनिटात बनणारा हा उपवासाचा पदार्थ. आता आपले खमंग रायतं रताळा बटाट्याचा किस आपले तयार झालेले आहे. तर तुम्हालाही माझी छोटीशी रेसिपी कशी वाटली उपवासाची ते कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.